जय श्रीराम. मी हर्षा ठाकूर. सलमान शेख या नावाच्या जिहादाने कित्येक मुलींना लव जिहादामध्ये फसवून सोशल मीडियावर खुले आम धमकी देऊन त्यांचे फोटोज, व्हिडिओज व्हायरल केले. एवढंच नाही तर त्यानं मला जीवे मारण्याची धमकी देऊन प्रत्येक वेळेस टॉर्चर केलेलं आहे. 2 महिन्यापासून इथं येऊन मी गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करायला सुद्धा मला खूप त्रास झाला. तेव्हा पण इथले SP ऑफिसमधले SP भेटलेले नाही आहेत आणि वारंवार 3 वर्षापासून माझ्यावर प्राणघातक हल्ले होतात. कुठं तरी गुन्हे दाखल होतात, कुठं गुन्हे दाखल होत नाही. आणि आज जर माझ्या जीवाला इथं काही झालं तर हा पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड, SP जिम्मेदार राहतील. जोपर्यंत सलमान शेख जिहादी हा भेटणार नाही तोपर्यंत मी इथंच थांबणार, मी इथून जाणार नाही आणि मी आत्मदहन करणार. असे जिहादी जर आमची बदनामी करत असतील, आमच्या हिंदू महिलांना टार्गेट करून त्यांचे अश्लीलरित्या फोटो, व्हिडिओ बनवून जर सोशल मीडियावर व्हायरल करत असेल तर सकल हिंदू समाज, सकल हिंदू समाज ही गोष्ट कधीच सहन करणार नाही. SP ऑफिसच्या समोर हर्षू ठाकूर मी स्वतः होशो हवास में यही बोलूंगी, हे सरळ सरळ जिहादांना पाठिंबा देत आहेत. 2 महिन्यापासून यांना 15 दिवस झालं मी सांगितलेलं होतं की 15 दिवसात मला आरोपी पाहिजे, पण त्या गोष्टीला 2 महिने झालेले आहे. अजून पण या गोष्टीचा काहीही एक पत्ता लागलेला नाहीये. आणि माझ्या जीवाला काही झालं तर पूर्ण नांदेड पोलीस प्रशासन जिम्मेदार आहे. मी आता मध्ये चालली आहे, SP तर राहणार नाही हे मला गॅरंटी आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.